मित्रांनो नमस्कार, मी योगेश कोकरे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण जुंगटी पठाराचा जो पश्चिमचा भाग आहे तो बघणार आहोत. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण जुंगटी पठाराचा जो पूर्वीचा भाग होता त्याच्यावरून दिसणारा सज्जनगड, उरमोडी डॅम, वजराई धबधबा, कास तलाव, कास पठार, काही वनस्पती, काही फुलांची माहिती अशा बऱ्याच गोष्टी आपण बघितल्या होत्या. आज आपण पठाराचा जो पश्चिमेकडे भाग दिसतोय, पश्चिमेकडचा जो व्ह्यू आहे तो पण बघणार आहोत. हे सगळं तुम्ही बघताय ना, ते गावच्या पश्चिमेला आहे. चला आपण जाऊया पठारावर. आपण निघालो आता पठारावर. ही आहे आपली वाट. इथे असणार एक पुढे छोटी गुहा आहे, ही गुहा बघून जायचं आपल्याला वरती. ते पुढे एक ओढा आहे. आता ओढ्याला पाणी कमी असेल म्हणा, कारण आता पाऊस नाही आहे. हे फुलं दिसते मित्रांनो, हे गुळवेल आहे, गुळवेल. मी मागे पण बोललो होतो आपण एक व्हिडिओ करूया रानातल्या ज्या औषधी वनस्पती आहेत ना त्याच्यावरती. याचे पण तुम्हाला उपयोग मी नंतर सांगेल. याच्यामध्ये दोन प्रकार आहेत फक्त, एक पांढरी गुळवेल आणि एक काळी गुळवेल. काळी गुळवेल रानामध्ये असते, हिला पांढरी गुळवेल म्हणतात. आताशी फुलायला लागली ती. हा आहे ओढा. खूप पाणी असतं याला पावसाळ्यामध्ये. एवढं पाणी की गाई म्हैस वाहून जाऊ शकतात, एवढं मोठं पाणी असतं. बघू शकता मित्रांनो तुम्ही, पाणी आहे ना जगातलं सर्वात स्वच्छ आणि सुंदर असं पाणी आहे. जे दिसत आहेत ना हे फिल्टर आहेत पाण्याचे, नैसर्गिक फिल्टर. आमच्याकडे ज्याला गवळणी म्हणतात, पाणी स्वच्छ करायचं काम करतात मित्रांनो. म्हणजे काय तर निसर्गाने प्रत्येक जीवाचं काय नाही काहीतरी काम दिलेलं आहे, त्यांचं काम ते चोखपणे करत असतात. आपण पोचलो गुहेजवळ. छोटीशी गुहा आहे, तर आपण जास्त आतमध्ये जाणार नाही आहोत, कारण ते जनावर वगैरे असतं ते दाट शक्यता असते. आपल्या जीवापेक्षा काही महत्त्वाचं नाही या दुनियेमध्ये, त्यामुळं जास्त आतमध्ये जायचं नाही आपल्याला. पण जनावर असतात त्याच्यामध्ये. अजून आपण पठारावर पोचलेलो नाही, एक 5 मिनिटात पठारावर पोचू आपण आता. हा आहे पठाराच्या खालचा घनदाट जंगलाचा भाग. हा सध्या फॉरेस्टच्या कंट्रोलमध्ये आहे. तिकडे कोपऱ्यामध्ये एक झरा आहे. आपल्याला आता तो ओढा बघितला ना, त्याचं जे उगमस्थान आहे तिथून आपल्याला पाणी जातं. ते पाणी सायफन पद्धतीने आपण पकडून नेलं आहे.
ही आहेत ना, ही चिमटी नावाची फुलं आहेत, आताशी यायला लागलेत, आता थोड्या दिवसात ते एक्सप्लोअर होतील. ही अशी वाट आहे. आता पठार एकदम जवळ आलं आहे, कारण हा खडक दिसायला लागला आपल्याला. पक्ष्यांचा किलबिलाट, शांतता, एकांत, खूप छान वाटतं मित्रांनो. आणि यासाठीच खूप सारे लोक आपल्याकडे येतात, कारण इकडे शांतता आहे, एकांत आहे, पक्ष्यांचा किलबिलाट शांतपणे ऐकता येतो, प्राण्यांच्या पाऊलखुणा बघता येतात. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. इथे जैवविविधता खूप आहे, ती फक्त बघितली पाहिजे, अभ्यासली पाहिजे, माणसं अभ्यासलं पाहिजेत. सध्या पाऊस गेला आहे, आता वळवाचा पाऊस चालू आहे, कधी येतोय कधी जातोय, त्यामुळे वातावरण खूप छान आहे. इकडे एक वाट गेली आहे, ही वाट जंगलामध्ये जाते, कड्याच्या बाजूला. कड्याच्या बाजूला पण तिकडे गुहा आहेत, पण वेळेअभावी पण दाखवत नाही त्या, परत एकदा कधीतरी नक्की दाखवू. फायनली आपण पठारावर पोचतोय आता. हे आहे आपलं पठार. मित्रांनो, हे दगडांचे जे गट्टे आहेत ना, दिसतात तुम्हाला मध्ये मध्ये, ती बाँड्री आहे सातारा आणि जावळीची. त्याच्या तिकडे जावळी, त्याच्या अलीकडे सातारा. म्हणजे आपण आता सातारा तालुक्यात आहोत. आपण एका मिनिटात जावळीमध्ये जाणार आहोत. ही आहे बॉर्डर सातारा आणि जावळीची. आमचं गाव सातारा तालुक्याचं शेवटचं गाव आहे. याच्या इकडे सगळी जावळी चालू होतं. आभाळ येते, पाऊस येऊ शकतो आहे कधी पण. फायनली आपण जावळीमध्ये पोहोचलो आहे. दिसत आहेत ना मित्रांनो, ही आहे युट्रिक्युलर्सिस, सीतेची आसू ज्याला म्हणतोय आपण. छोटी आहेत अजून, आताशी उमलायला सुरुवात झाली. एक 8 दिवसात पूर्ण बाहेर उमलून पडतील, त्यावेळेस मात्र खूप छान दिसतील. आणि एक आपण सुंदर असा नजारा बघणार आहोत, जो स्वप्नवत आहे. खूप लोकांचं स्वप्न असतं तो नजारा बघण्यासाठी.
हाच आहे तो मित्रांनो नजारा, स्वप्नवत असा नजारा आहे मित्रांनो हा. समोरचं दिसतंय ना ते चाळकेवाडी पठार आहे. थोडंसं आपण झूम करूया. तिकडे काही तुम्हाला ज्या पवनचक्क्या दिसत आहेत ना ते चाळकेवाडीच्या पवनचक्क्या आहेत. त्याच्या खाली जे जंगल आहे ते सगळं फॉरेस्टच्या कंट्रोलमध्ये आहे सध्या तरी. तिकडे पहिली जी गावं होती पण ती गावं पुनर्वसित केलेत. ही जी बॅकवॉटर दिसते कोयनेचं, त्याच्या आजूबाजूला सगळी पहिली गावं होती, ती गावं पुनर्वसित झाली ज्यावेळेस कोयना धरण झालं त्यावेळेस. इकडे वरती कात्रेवाडी आणि पांढरेपाणी नावाची गावं आहेत. पांढरेपाणी का तर ते पांढऱ्या पाण्याची एक गुहा आहे, त्या गुहेच्या नावावर त्या गावाचं नाव पांढरेपाणी असं पडले. त्याच्याबरोबर खाली जे गाव दिसतंय ना आता मित्रांनो, हे आहे पिसाडी गाव. जी घरं दिसतात ना ती पिसाडी गावातली आहेत. आता थोडीशी लोकसंख्या कमी झाली तिथली, कारण रोजगाराच्यामुळं तिथं कोण राहत नाही, रोजगार नाही तिथं, त्यामुळे बरीच लोकं शिफ्ट आहेत मुंबई पुण्याला. इथे एक मंदिर आहे केदारनाथाचं, जुनं मंदिर आहे, त्याला आता थोडंसं त्याचं नूतनीकरण झालेलं आहे. बाकी पाषाणं वगैरे सगळी जुनीच आहेत, पूर्वीचे आहेत. आणि जे बॅकवॉटर जिथं संपलं आहे तिथेच कारगाव नावाचं गाव आहे. हे कारगाव आहे ना, तिथं कारगावचा एक धबधबा पण आहे. याच्या हा जो डोंगर दिसतो ना मित्रांनो, या डोंगराच्या बरोबर बाजूलाच धबधबा आहे, तो इथून दिसणार नाही. आणि हा जो आहे ना मी झूम करतोय, हा आहे पालगड. तिथं पाली नावाचं पहिलं गाव होतं, त्या गावाच्या नावावरून त्याचं नाव पडलं आहे पालगड. तिथेच खाली तो धबधबा आपलं किल्ला आहे तो पालगडचा. तिथे पालगडच्या बाजूला जुंगटी नावाचं पहिलं गाव होतं, मग ते जुंगटी पुनर्वसन होऊन इकडं आलं, असं झालं. ज्यावेळेस पुनर्वसन झालं त्यावेळेस खूप हाल झाले लोकांचे असो. पण हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, हे जंगल आहे ना, हे खूप भरलं आहे. पहिले एवढं जंगल नव्हतं, जंगल कमी होतं आणि गवताची कुरणं जास्त होती. त्यामुळं काय झालं होतं, गवताची कुरणं जास्त होती त्यामुळं रानटी प्राण्यांना त्याचा काही त्रास नव्हता. आता झाले काय, गवताची पूर्ण कुरणं जी होती ना पूर्ण कमी झाल्यात आणि त्यामुळं त्या रानटी प्राण्यांना खायला गवतच नाही आहे शिल्लक. आणि एक 5-10 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी फॉरेस्टनं हे केलं, प्लांटेशन केलं, आमची गाई गुरं याची पूर्ण बंद केली आणि त्याच्यामुळं खूप जंगल वाढलं. जंगल वाढल्यामुळं काय आलं, रानातलं जे गवत होतं ते पूर्ण संपलं आणि गवत संपल्यामुळं रानातली जी जनावरं आहेत त्यांना खायला गवत नाही, मग ती मनुष्य वस्तीत यायला लागले, माणसांवर अटॅक करायला लागले.
हे कुठेतरी थांबलं पाहिजे मित्रांनो. त्यासाठी काय केलं पाहिजे फॉरेस्टनं, जिथं जिथं फॉरेस्टनं काही ठिकाणी फॉरेस्टनं काय केलं तर प्लांटेशनच्या ऐवजी गवत टाकायला चालू केले, जेणेकरून गवत येईल रानटी प्राण्यांसाठी. इथेही तसं केलं तर खूप छान होईल. कारण काय आहे, नुसतं झाडं वाढली तर गवत वाढत नाही, मग गवत नाही वाढलं तर रानटी प्राणी खाणार काय ना. रानटी प्राणी पण खूप महत्त्वाचे आहेत. ही इकोसिस्टीम आहे आणि इकोसिस्टीम वाचली पाहिजे. बरं, जी प्लांटेशन केली ती सगळी काही देशी झाडं नव्हती, त्याच्यामध्ये काही विदेशी झाडं पण असणार, त्यामुळे ती इकोसिस्टीम पण डिस्टर्ब झाली. अजून छोटी फुलं आहेत, थोडंसं पूर्ण उमलतील अजून. अशी खूप सारे फुलं आहेत मित्रांनो आमच्या पठारावरती. कारण काय माहिती आहे का, इथे गायी खूप आहेत आणि गायी मुक्तपणे आपल्या पठारावर चरत असतात. तुम्ही बघू शकता हे अशी खूप सारी फुलं आहेत इकडं. ही आहेत रानकेळी, तुम्हाला मागे पण दाखवल्या होत्या, आता पण तुम्ही बघू शकता मनमोहक असा नजारा. या सगळ्या रानकेळी आहेत मित्रांनो. हा समोर दिसतो ना मित्रांनो, हा आहे आपला वासोटा किल्ला. त्याच्या बाजूला एक छोटासा पिलर दिसतोय, अजून एक पिलर आहे. त्या पिलरच्या दुसऱ्या पिलरच्या बाजूला नागेश्वरी आहे, इथे नागेश्वरी आहे. हे दोन पिलर आणि ह्या पिलरच्या इथे जो आहे हा वासोटा किल्ला आहे. थोडंसं धुक्याचं वातावरण आहे, त्यामुळे क्लिअर दिसणार नाही मोबाईलमध्ये. कारण काय आहे, मोबाईल कितीही क्लिअरिटीचे आले तरी डोळ्यांसारखी क्लिअरिटी कशालाही नाही. निसर्गाने आपल्याला भरभरून दिले, निसर्गाने आपल्याला खूप दिले, त्याची आपल्याला किंमत कळायला पाहिजे. आणि हा आहे चौऱ्याचा डोंगर, हा सेंटरला आहे. याच्या बरोबर बाजूला आंबोडे गाव आहे खाली, एका बाजूला कारगाव, जिमनवाडी अशी गावं आहेत. हा गडकिल्ल्यासारखा आहे, गडकिल्ला नाही पण गडकिल्ल्यासारखा आहे, सेंटरला आहे, चारी बाजूने झाडी आहेत. हे थोडंसं मोकळं जे रान दिसतंय ना, इथून पहिलं आमच्या गायींसाठी सुका जो चारा आहे, सुकी वैरण, ती इथून कापून घरात नेऊन स्टोअर केली जायची. म्हणजे साधारणतः एक 3 ते 4 किलोमीटर लोकं डोक्यावर मोळी न्यायची. याच्यापेक्षा पण खूप खूप लांबून गायींसाठी लोकं गवतं आणायची. पण आता काय झालं आहे, आता जवळूनच कापतात, तिथल्या तिथं कापायचं आणि घरी न्यायचं, असा विषय झाला. पहिले लोकं स्ट्रॉंग होती, कारण त्यांचं खानपान चांगलं होतं, नैसर्गिक वातावरण राहत होती, पोल्युशनचा रेट झिरो होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कष्टाची कामं करत होती. कष्टाची कामं केल्यामुळं शरीरातला जो आपला घाम आहे तो पूर्ण घाम बाहेर पडत होता. ज्याच्या शरीरातून कंटिन्यू घाम बाहेर पडतो त्याला शक्यतो कुठला आजार होत नाही, कारण घामावाटे बरेच विषारी पदार्थ आपल्या शरीरातून बाहेर पडत असतात मित्रांनो. थोडासा जवळून बघूया आपण वासोटा. हा आहे मित्रांनो वासोटा किल्ला आपला. त्याच्या बाजूला दोन पिलर आहेत आणि दोन पिलरच्या बाजूला इथे नागेश्वरी आहे. असा मनमोहक नजारा तुम्ही बघू शकता मित्रांनो.
इथे जो कारगाव धबधबा आहे तो दिसत नाही इथून. बघूया खाली आपण एकदा जाणार आहे कारगावचा व्हिडिओ करायला, त्यावेळेस कारगाव धबधबा आपण क्लिअर दाखवूया. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. पर्यटन म्हणजे काय मित्रांनो? पर्यटन म्हणजे तिथे असणारी खाद्यसंस्कृती, तिथलं राहणीमान, या सगळ्या गोष्टी म्हणजे पर्यटन. पर्यटन हे असलं डोळं असलं पाहिजे मित्रांनो आपलं. फक्त तिथं जायचं, निसर्गाचा आनंद घ्यायचा एवढंच नाही, तर तिथून काहीतरी शिकता आलं पाहिजे आपल्याला, नवीन काहीतरी घेता आलं पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीला काहीतरी नवीन सांगता आलं पाहिजे, त्याचा उपयोग त्यांना भविष्यात होईल, असं शाश्वत पर्यटन झालं पाहिजे. म्हणजे फक्त तिथं जाणं राहणं एवढंच पर्यटन नाही आहे, तिथून काहीतरी शिकता पण आलं पाहिजे, याला पर्यटन म्हणायचं मित्रांनो. पर्यटन हे डोळंच असलं पाहिजे, प्रत्येक गोष्टीचा आनंद घेता आला पाहिजे. तर एकदा नक्की भेट द्या आमच्या पठाराला आणि कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो नक्की सांगा. धन्यवाद.